हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे शराज हाऊसमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर ना आज आहे राजविकाची पिकनिक आणि राजविका सकाळी सकाळी आज लवकरच खूप उठली होती, कारण पिकनिकला जायची घाई. मग तयार होऊन पिकनिकला जाण्यासाठी ती निघाली. पिकनिक काही लांब जाणार नव्हती, इथे पुण्यामध्येच डायनासोर पार्कला ती जाणार होती. पण त्यासाठी तिची एवढी घाई होती, मम्मा चल बस जाईल, मला सोड पटकन, हेच तिचं चाललेलं. मग तिला बसमध्ये बसवलं तिच्या फ्रेंडसोबत आणि थोडे टिफिनमध्ये स्नॅक्स वगैरे पॅक करून दिलेले खाण्यासाठी, कारण स्कूलकडूनच सगळं काही मिळणार होतं, पण तरीही आपली काळजी. तिला बसमध्ये बसवून मी घरी येण्यासाठी निघाले, पण ती बसमधून ती माझ्याकडे अशा प्रकारे पाहत होती. पहिल्यांदाच माझ्याशिवाय किंवा घरातल्यांशिवाय ती कुठे एकटी बाहेर चाललेली. मलाही तिला असं सोडून जाऊ नको वाटत होतं, पण ठीक आहे. दीदी गेली पिकनिकला, शरा काही एकटी घरामध्ये थांबण्यासाठी तयारच नाही. मग आम्हीही तयार झालो आणि डीमार्टला गेलो. महिन्याभराचं काय काय साहित्य लागणार होतं ते सगळं घेऊन या बोललो. इकडे शरा नेहमीप्रमाणेच ट्रॉलीमध्ये बसून एन्जॉय करत होती. मम्मा पप्पा काय घेतायत आणि कसे घेतायत ही ती पाहत होती. डीमार्टला गेल्यानंतर काय घ्यावं आणि काय नको असं तर तिला होतच असतं. तुम्ही बघा, आजही ती दोन टॉयज घेऊन अशा प्रकारे इकडे तिकडे फिरत होती. यानंतर तिला चष्मे दिसले आणि तिला ते हवेच होते आणि अशी काही घालून ती आरशामध्ये पाहत होती. मग दोघींना दोन गॉगल्स घेतले, पण ही हिरोईन काही तिकडून यायला तयारच नाही. इकडे टीचरांनी काही व्हिडिओज पाठवून दिले होते की आम्ही अशा प्रकारे एन्जॉय करत आहोत, तुम्ही काही काळजी करू नका. मग आम्हीही जरा बिंदास झालो, कारण पहिल्यांदाच ती पिकनिकला गेलेली आणि काळजीही वाटतेच. खूप छान प्रकारे तिने तिकडे एन्जॉयही केला. टीचरने पाठवलेला व्हिडिओही इथे मी थोडा जॉईन करते. खूप मजा केली, डायनोसॉर्स वगैरे पाहिले. घरी येऊन ती सगळं काही सांगत होती.
All I want,
यानंतर संध्याकाळी पाच साडेपाच वाजता तिची पिकनिक येणार होती. मी मी अशी झटपट तयार झाले, तिला आणण्यासाठी गेले. आज डीमार्टमध्ये एक खूपच छान असं वस्तू मिळाली, तर चला मग म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावी. हे एक बटरफ्लाय टाईपमध्ये बॉक्स होता आणि हा खूपच छान असा होता. आणि आपण खूप वेळा तुम्ही बघितलं असेल, ज्वेलरी ऑर्गनाईज करण्यासाठी ऑनलाईन आपण बॉक्स वगैरे मागवतो, छोटे छोटे बॉक्सेस त्याच्यामध्ये असतात. त्याचप्रकारे हा छो बॉक्स होता छोटासा आणि त्याच्यामध्ये असे खूप सारे असे कंपार्टमेंट पण होते छोटे छोटे आणि त्याची साईजही म्हणजे बऱ्यापैकी मोठी होती. काही आपल्या छोट्या मोठ्या वस्तू बसल्या असत्या आणि ट्रॅव्हलमध्ये कुठेही घेऊन जाण्यासाठी ते खूपच असं म्हणजे छान होतं. म्हणजे आपली ज्वेलरी इकडे तिकडे कुठेही पडणार नाही, आपल्याला हवी तशी ऑर्गनाईज राहील अशा प्रकारे ते होतं. मग हा बॉक्स आम्ही तिथून घेतला. हा बघा किती क्यूट आणि छान बॉक्स आहे. म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावा. आणि हा काही फार महागही नव्हता, त्याची प्राईज काहीतरी एकोणतीस रुपये होती आणि तिथे सेलही लावलेला फिफ्टी पर्सेंट ऑफ डीमार्टमध्ये आणि त्याच्यामध्येही मला पंधरा रुपयाच्याच आसपास हा बॉक्स मला मिळालेला आणि खूपच छान असा ब्रॉ बॉक्स होता आणि तो मला आवडलाही. तुम्ही गेला तर कधी घेऊ शकता, खूप छान आहे, ट्रॅव्हलमध्ये खूप उपयोगी पडेल. तर चला अशा प्रकारे मी हा आपला व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.